हॅलो मुलांनो, सविता फावडे अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मुलांनो, तुम्हाला तुमचे आजी बाबा छान छान गोष्टी सांगतात ना, हो की नाही? अरे वा. मुलांनो, तुम्हाला आज देखील मी अशीच छानशी गोष्ट सांगणार आहे, आजोबा आणि सेलर यांची. आणि ही गोष्ट कहाणी लिहिलेली आहे विवेक चक्रवर्ती यांनी. ही तुम्हाला कार्टून देखील बघायला आवडतं ना? ही आहे चित्रकथा, म्हणजे चित्र देखील दाखवलेलं आहे आणि त्यांचे संवाद देखील लिहिलेले आहेत. तर चला आपण वाचूया, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला या कथेवरती कथा चालू असताना एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही सविता फावडे अकॅडमीला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चालेल? अरे वा. तर चला आजोबा, सांगा बरं, मी वेशभूषा स्पर्धेत काय होऊन चालली आहे? रिया, या पांढऱ्या कपड्यात तू खेळाडू दिसतेस, पण आजोबा मी तर वेशभूषा स्पर्धेत सेलर म्हणजेच नावाडी बनली आहे. आता आपल्या कथेचं नाव आहे आजोबा आणि सेलर. सेलर म्हणजे कोण? मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे तुम्ही. पण तू तर सेलरची टोपी घातली नाहीयेस, मग मला कसं कळणार की तू सेलर बनलीस का कोणी खेळाडू? ओहो, घाईघाईत टोपीच घालायला विसरले. रिया, खरं तर तुला वेशभूषा स्पर्धेत भाग घेण्यासाठी माझ्याप्रमाणेच खेळाडू बनून जायला पाहिजे होतं. तू सेलर का झालीयस? भैया, सेलर किती साहसी असतात आणि समुद्रात नाव चालवणं किती धाडसाचं काम असतं, म्हणून मी सेलर बनले. सेलर कसे काय धाडसी असणार? सेलर तर नाव घेऊन इकडे तिकडे फिरत आपला वेळ घालवत असतात. राजू, सेलरच्या आयुष्यात खूपच साहस असतं, म्हणून तर ते धाडसी देखील असतात, असे आजोबा सांगतात. आता रिया बोलते, हो आजोबा, जसं सिंदबाद ते सेलरमध्ये होता. आजोबा बोलतात, रिया, ती तर फक्त गोष्ट होती, पण खरं तर सेलरना देखील अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कधी त्यांना समुद्राच्या मोठ्या लाटांचा सामना करावा लागतो, तर कधी वादळी वाऱ्यांचा. आता भैया बोलतो, आणि कधी कधी माहीत आहे का काय होतं?
काय होतो आजोबा? कधी कधी त्यांना व्हेल आणि समुद्री चाचा देखील यांचा देखील सामना करावा लागतो. समुद्री चाच्यांचा? रिया विचारते. आजोबा म्हणतात, होय आजोबा, असेल सेलरच्या आयुष्यात साहस, पण त्यांना नाव घेऊन इकडे तिकडे फिरण्याने कोणताच फायदा होत नाही, फक्त फिरत राहतात. आजोबा बोलतात, राजू तुला माहीत नाही, पण जेव्हा जुन्या काळी विमानं नव्हती तेव्हा या साहसी सेलर म्हणजे नावाडीमुळे दूर दूरच्या देशांबद्दल आणि राज्यांबद्दल माहिती मिळाली होती. पुढे बोलतात आजोबा, पोर्तुगीज नावाडी वास्को द गामाने युरोपमधून भारतात येण्यासाठी समुद्री मार्ग शोधला होता. मुलांनो, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, भारतात पहिला येणारा युरोपियन कोण? याचं उत्तर देखील तुम्ही सविता फावडे अकॅडमीला कमेंट करून सांगायचं आहे. तर इटालियन नाविक क्रिस्टोफर कोलंबसने अमेरिकेचा शोध लावला होता. अशा प्रकारे जगातील इतर देशांना या देशाबद्दल समजलं. हो आजोबा, हे तर खरं आहे. एवढंच नाही तर पूर्वी नावेने दूरवरच्या देशांसोबत व्यापार देखील केला जात होता. एवढंच नाही तर जुन्या काळी क्रिकेटचा सामना खेळण्यासाठी खेळाडू देखील एका देशातून दुसऱ्या देशात नावेने जात असत, असे आजोबा माहिती पुरवतात. म्हणजे दोघांनाही सांगतात. कोण दोघे? रिया आणि तिचा भाऊ भैया. आता पुढे बघूयात. बघ, सेलर किती महत्वाचे असतात. रिया तिच्या भावाला बोलते, जर सेलर नसते तर जुन्या काळी खेळाडू खेळण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचू शकले नसते. बघितलं सेलरची, आता जरा या खेळाडूला वेशभूषा स्पर्धेच्या ठिकाणापर्यंत पोहोचवा बघू. तर मुलांनो, अशा पद्धतीने आजोबा आणि सेलर आपली कहाणी येथे संपलेली आहे. आपण पुन्हा भेटूयात छानशा मराठी कथेसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, खूप खूप छान छान ॲक्टिव्हिटीज करा आणि सोबत अभ्यास देखील रिवाईज करायचा थोडासा, जो की तुम्ही विसरू नये. जसे की टेबल लिहायचे, पाढे लिहायचे, पाढे म्हणजेच टेबल, टेबल लिहायचे, शुद्ध लेखन लिहायचं. गुड हँडरायटिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे. रायटिंग देखील तुमचं स्पीड इन्क्रीज होईल. छान छान कथा, छोट्या छोट्या गोष्टी ऐकायच्या, वाचायच्या, न्यूजपेपर वाचायचे, ठळक बातम्या आजकाल सगळ्यांच्या हातात मोबाईल आलेत, तर रीडिंग करणे सगळे विसरलेत, पण वाचनाची सवय लावायची, जी की आपल्या भविष्यात खूप उपयोगी पडते आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर रीडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. जे तुम्ही तुमचे स्कूलचे बुक वाचू शकता, तुमचे मॅथचे फॉर्म्युलेज लिहू शकता किंवा मग छोट्या छोट्या गोष्टी त्या देखील वाचू शकता. Thank you.